औरंगजेबाची कब्र औरंगाबादमध्ये का बांधली गेली याची सविस्तर माहिती आज आपण पाहू. औरंगाबादपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुलताबाद शहरात औरंगजेबाची कब्र आहे. पण दिल्लीचा बादशाह असलेल्या औरंगजेबाची कब्र महाराष्ट्रात आणि औरंगाबादमध्ये कशी आली असा प्रश्न पडणं साहजिक आहे. खुलताबादमध्ये ज्या गेटमधून आत प्रवेश होतो त्याला नगारखाना असं म्हणतात. नगारखान्यातून आत गेलं की थोड्याच अंतरावर उजवीकडे औरंगजेबाची मजार असल्याचं दिसून येतं. इथं आत प्रवेश करण्यापूर्वी हे एक राष्ट्रीय स्मारक असल्याचं भारतीय पुरातत्व खात्यानं लावलेलं बोर्ड दिसून येतं. औरंगजेबाची कब्र अत्यंत साधेपणानं बांधण्यात आलेली आहे. ती केवळ मातीची आहे. या कबरीवर साधी पांढरी चादर अंथरण्यात आलेली आहे. शिवाय कबरीवर सब्जाचं झाडही लावण्यात आलेलं आहे. माझी कब्र अत्यंत साधी बनवावी, तिच्यावर सब्जाचं झाड लावावं आणि वरच्या बाजूला छत वगैरे नसावं असं त्यांनी मृत्यूपत्रात लिहिलं होतं. त्याकाळी ही कब्र बनवण्यासाठी 14 रुपये 12 आणे इतका खर्च आला होता. औरंगजेबाच्या कबरीपाशी एका बाजूला एक शिळा ठेवण्यात आली आहे. तिच्यावर लिहिलं आहे की औरंगजेबाचं पूर्ण नाव अब्दुल मुझफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर आहे. औरंगजेबाचा जन्म 1618 आणि मृत्यू 1707 मध्ये झाला. 1707 मध्ये औरंगजेबाचा अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. कारण मृत्यूनंतर आपली कब्रही आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. याविषयी इतिहासकार डॉक्टर दुलारी कुरैशी सांगतात, औरंगजेबानं इच्छापत्र लिहिलं होतं. त्यात त्याने अगदी स्पष्ट लिहिलं होतं की माझे गुरु हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांना तो आपले गुरु मानायचा. झैनुद्दीन सिराजी हे औरंगजेबाच्या खूप पूर्वीचे होते. पण औरंगजेब वाचन खूप करायचा. त्यात त्याने सिराजी यांना खूप फॉलो केलं. मग औरंगजेबानं सांगितलं की माझी कबर जी बांधायची ती सिराजी यांच्याजवळच बांधायची. 17व्या शतकात बादशहा औरंगजेबाने जैनुद्दीन शिराजीच्या दर्ग्याला भेट दिली.
जैनुद्दीन शिराजीने 14व्या शतकात केलेल्या कार्याची प्रेरणा घेऊन औरंगजेबाने दख्खनमध्ये आपल्या मोहिमा राबवल्या. जैनुद्दीनच्या कबरीवर हात ठेवून त्यालाच आपला गुरु मानले. भारतात कुठेही आपण मरण पावलो तरी याच ठिकाणी आपल्याला दफन करावे अशी इच्छा त्याने व्यक्त केली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशाहनं औरंगाबादमध्ये असलेल्या जैनुद्दीनच्या कबरीशेजारी ही कब्र बांधली. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.